त्यातलं एक कवन म्हणून आपल्या आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. उदो उदो क्रांतिदेवी तुझा उदो उदो, चंडमुंड भंडासुर खंडिनी, खूब लढी मर्दानी वहतो झाशीवाली तुम्ही या. चाफेकर बंधूंनो, तुम्ही या क्रांतीच्या मेरू मनीसह या. नरकेसरी शार्दूल बळवंत जयस्तुते या सावरकरांच्या गीताने होणार आहे. ते सुरू होण्यापूर्वी कृपया आपण सर्वजण उठून उभे राहणार आहोत. सावरकरांनी एकच सावर भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या कार्याध्यक्ष डॉक्टर माधवी वैद्य यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
महामंडळाच्या चौथ्या विश्वसंमेलनाच्या निमित्ताने अंदमान येथे आपण सगळेजण जमलेलो आहोत. उद्धवजी ठाकरेंचे कुटुंबीय आहेत, त्यांचे शिवसैनिक इथे आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर सदानंद मोरे जे गुमानच्या साहित्य
मोरेंसारखे बुद्धिवादी आणि तर्कशुद्ध लेखन करणारे अभ्यासू लेखक असणारे राष्ट्र 2020 साली महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही.
बहुमान मला आज दिला त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. आणि एक सामान्य शिवसैनिकाला हा एक बहुमान मिळाला आहे आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा सन्मान झाला असं मला आज वाटत आहे. खऱ्या अर्थाने हे.
शेषराव मोरे, आजच्या या संमेलनाचे उद्घाटक शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, स्वागताध्यक्ष माझे सहकारी खासदार राहुल शेवाळे, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्ष, मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, यापूर्वी पार पडलेल्या सर्व विश्व साहित्य संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि पोर्ट ब्लेअरला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या 50व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं संपन्न होणाऱ्या या चौथ्या विश्व साहित्य संमेलनासाठी उपस्थित साहित्यप्रेमी, साहित्यरसिक बंधू आणि भगिनींनो, दोन मुख्य भाषणं माझ्यानंतर व्हायची आहेत.
याचं कारण प्रत्येक केवळ मराठीच नव्हे, केवळ हिंदूच नव्हे, तर जो जो देशप्रेमी आहे, राष्ट्रप्रेमी आहे, त्याला आयुष्यात निदान एकदा तरी अंदमानला येऊन ज्या हाल अपेष्टा आपल्यासाठी स्वातंत्र्यवीरांनी भोगल्या, अनेक क्रांतिकारकांनी भोगल्या, त्या सेल्युलर जेलमध्ये येऊन, जसं राहुल तू आता सुचवलं, चांगली सूचना आहे की हे खरं एक तीर्थक्षेत्र व्हायला पाहिजे. त्या तीर्थक्षेत्राचं दर्शन घेणं ही एक आंतरिक इच्छा असते. आणि मी खरं म्हणजे आपल्या सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे, कारण तुम्ही मला ही संधी दिलीत. आल्यानंतर तो जेल बघितला, ती कोठडी पाहिली आणि त्या कोठडीबद्दल पूर्वी कधीतरी पु ल देशपांडे म्हणाले, तेही वाक्य माझ्या लक्षात आलं की जो जो जसा बघतो तसं त्याला ते दिसतं. म्हटलं तर ती कोठडी आहे, पण त्या कोठडीमध्ये एक तेज वास्तव्याला होतं, त्याच्यामुळे त्या कोठडीचा सुद्धा गाभारा झालेला आहे. आणि त्या गाभाऱ्यात जाऊन त्या दिव्यत्वाचा शोध तो घेणं म्हणजे अथांग समुद्राचा अथांगपणा शोधण्यासारखं आहे. समुद्र अथांग आहे. आता सुद्धा मी इथून जे काही फिरलो, मुंबईकराला समुद्र काही नवीन नाही, पण इथला समुद्र जो आहे तो वेगळंच काहीतरी सांगत असतो.
विचाराचं क्रांतीस्थळ आहे. इथं माणूस येतो, प्रेरणा घेतो फक्त त्याची, तेवढंच नाही आहे. इथं आल्यानंतर सावरकरांनी काय अभ्यास केला, तिथं बदलून का गेले, सावरकर बदलले कसं? तर अंदमान हे विचार क्रांतीचं स्थळ आहे. तुम्हीही असंच इथं आलात, जाताना तुम्ही असंच बदलून जा, अशी माझी इच्छा आहे. शेवटी तुम्ही सर्व इथं आलात, तुमचा मी आभारी आहे. मला इथं उद्धवजी सर्व इथं आले, त्या सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे. खूप घाईघाईत बोललो, हे सगळं पुस्तकात लिहिलं आहे. मला अत्यंत आनंद वाटतो की सावरकरावर लिहूनसुद्धा आपले बोलून माझं बोलणं प्रिय नसतंच. हे सगळ्या लोकांना दुखवणारं असतं, दुखवणारं असूनसुद्धा लोक प्रेम करतात. याच्यासारखा भाग्यवान कोणता नाही. एवढंच आभारी आहे.